हदगावच्या वरवट येथे पुराच्या पाण्यात मायलेकीसह पुतणी गेली वाहून. शोध पथक, पोलीस व नागरिकांच्या मदतीने तिन्ही मृतदेह शोधण्यास यश आले आहे. नांदेडच्या HADGAON तालुक्यातील वरवट येथे धक्कादायक बातमी समोर आली आहे. वरवट येथील अत्यंत गरीब घरातील असलेल्या व शेतात मजुरीचे काम करून उपजीविका भागविणाऱ्या कुटुंबातील सौ अरुणा बळवंत शकरगे, वय वर्ष पस्तीस, ही महिला आपली मुलगी दुर्गा बळवंत शकरगे, वय वर्ष पंधरा व पुतणी अंकिता विजय शकरगे, वय वर्ष नऊ यांना घेऊन शेतामध्ये कामानिमित्त गेल्या होत्या. दुपारी एक वाजताच्या दरम्यान मनाठा वरवट परिसरामध्ये अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे शेतातील कामे बंद पडली. सकाळी आपल्या घरातील दोन लेकरांना घेऊन शेतात कामाला गेलेल्या त्या महिला व दोन मुली या तिघीजणी पावसात आपल्या घराकडे जाऊ लागल्या. गावालगत असलेल्या पुलावरून आपल्या घराकडे जात असताना अचानक आलेल्या पुराने महिलासह तिन्ही मायलेकरं त्या पुरात वाहून गेले आणि एकच खळबळ उडाली. यातील दुर्गा बळवंत शकरगे हिचा मृतदेह अडीच वाजताच्या दरम्यान सापडला असून अरुणा शकरगे व अंकिता शकरगे यांच्यासाठी पडत्या पावसात शोध मोहीम युद्ध पातळीवर राबविण्यात आली होती. शेवटी आपत्ती व्यवस्थापनाचे पथक, पोलीस आणि नागरिकांच्या मदतीने साडेपाच वाजताच्या दरम्यान अंकिता व अरुणा यांचे मृतदेह शोधण्यास यश आले आहे. मात्र या घटनेमुळे सध्या परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.